मित्रांनो, मार्केटजवळ तुम्ही एखादा फार्म हाऊस योग्य प्लॉट किंवा तुमची हक्काची कोकणी वाडी तयार करण्यासाठी एखादा ॲग्रिकल्चर प्लॉट शोधत आहात का? तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा. स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी अगदी डांबरी रस्त्याला लागूनच 22 गुंठेचा ॲग्रिकल्चर प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यामध्ये असून मुंबई गोवा हायवेवरून मोजून 8 किलोमीटर अंतरावर आहे. संपूर्ण जागेची मोजणी करून जागा मालकांनी नीस मारून हद्द निश्चित देखील केलेली आहे. एक मालकी 7/12 क्लिअर टायटल अशी ही प्रॉपर्टी आहे. पाण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी स्वतंत्र अशी चिरेबंदी विहीर किंवा बोरवेल तयार करावी लागेल. लाईट कनेक्शन देखील आपल्या प्लॉटच्या जवळच उपलब्ध आहे. पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये ही प्रॉपर्टी असून या प्रॉपर्टीचा वापर तुम्ही एखादे फार्म हाऊस डेव्हलप करण्यासाठी किंवा एखादी कोकणी वाडी डेव्हलप करण्यासाठी देखील उत्तम प्रकारे करू शकता. मित्रांनो, तुम्हाला हा 22 गुंठेचा ॲग्रिकल्चर प्लॉट पाहायचा असल्यास तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून येथे साईट व्हिजिट देखील करू शकता. कृपया साईट व्हिजिट करण्यासाठी आम्हाला एक दिवस अगोदर संपर्क साधणे गरजेचे आहे. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीकडे वळूया. जागा मालकांना या 22 गुंठे ॲग्रिकल्चर प्लॉटची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे 14 लाख रुपये. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.